नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत दादा देशमुख यांचा सांगोला तालुक्यात संवाद दौरा सुरू. सोलापूर जिल्हा दक्षता व संनियंत्रण समितीचे विद्यमान सदस्य व सोलापूर जिल्हा परिषदचे माजी सदस्य श्रीकांत दादा देशमुख यांच्या सांगोला तालुक्यात संवाद दौऱ्याला कमलापूर गावातून सुरुवात झाली. कमलापूर गावात माननीय श्री श्रीकांत दादा देशमुख यांचे आगमन होताच कॉर्नर सभेच्या ठिकाणी हलगी वाद्यांच्या व फटाक्यांच्या आतषबाजीने जंगी स्वागत करण्यात आले. या दौऱ्यात त्यांच्यासोबत भाजप राज्याचे किसान मोर्चा उपाध्यक्ष माननीय श्री शशिकांत भाऊ देशमुख, किसान मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष विलास गावडे, अनुसूचित जाती मोर्चाचे तानाजी नाना कांबळे, ज्येष्ठ नेते रघुनाथ पाटील, युवक नेते डॉक्टर परेश खंडागळे, ग्रामपंचायत सदस्य श्री महादेव आलदर, अल्पसंख्याक मोर्चाचे फैजुद्दीन शेख, संघटक माणिकराव सत्तार, व्यापारी बाळासो शास्त्री, तानाजी इरकर, अनिल गावडे, संतोष बुरुंगे, तानाजी कारंडे, चंद्रकांत कावळे इत्यादी प्रमुख पदाधिकारी व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. पहिल्यांदा मारुती मंदिरात दर्शन घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली व शशिकांत भाऊ देशमुख व श्रीकांत दादा देशमुख या मान्यवरांचा फेटा व पुष्पहार घालून कमलापूरचे माजी सरपंच मंगेश आदलिंगे, माननीय उपसरपंच आनंद तंडे यांनी सत्कार केला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य प्रकाश आयवळे, माजी ग्रामपंचायत सदस्य तातोबा पांढरे, सतीश पांढरे, रमेश तंडे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यमान ग्रामपंचायत सदस्य प्रकाश आयवळे यांनी केले. त्यावेळी ते म्हणाले, आजपर्यंत कमलापूरच्या विकास कामात व छोट्या मोठ्या कामात श्रीकांत दादांचे सहकार्य हे नेहमीच मोलाचे असल्याने आम्ही सदैव दादांच्या पाठीशी राहू, त्यांच्या आदेशाने पुढील वाटचाल करू, असेही ते बोलताना म्हणाले. यानंतर काही मान्यवरांची मनोगते झाली. नंतर माननीय श्री श्रीकांत दादा देशमुख यांनी आपले विचार मांडले. ते म्हणाले की लोकसभा निवडणुकी अगोदर लोकांशी संवाद साधावा, त्यांची छोटी मोठी कामे मार्गी लावावीत, आपल्या समर्थकांना कोणाच्या दारात जायला लागू नये म्हणूनच हा धावता संवाद संपर्क दौरा तालुक्यात आयोजित केला आहे. लोकसभेच्या प्रचारासाठी मी पुढील एक दौरा करणार असल्याचे त्यांनी सांगितले. एकेकाळी शेकापचे कट्टर गावात श्रीकांत देशमुख यांच्या विचाराचा सरपंच व उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य निवडून आणल्याचे समाधान त्यांनी व्यक्त केले.
पुढील काळातही आपल्या समर्थकांना वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांची अहोरात्र सेवा करणार असल्याचे त्यांनी सांगितले. आपली एकजूट अशीच ठेवा, मी आपल्या पाठीशी सदैव आहे, असे ठाम सांगितल्याने ग्रामस्थांच्या व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जोश निर्माण झाला आहे. ही कॉर्नर सभा आणि बैठक यशस्वी करण्यासाठी कमलापूरचे ग्रामस्थ भारत तंडे, सुभाष तंडे, तानाजी पुजारी, रमेश तंडे, दत्ता जावीर, दत्ता पांढरे, सोमा अनुशे, नानासो केसकर, दत्ता ऐवळे, अण्णासो तंडे, उमेश टाकळे यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमास ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वर्षामध्ये या तालुक्याची सेवा करत असताना निरपेक्ष भावनेनं काम केलं. कुठल्याही पक्षाचा, गटाचा, तटाचा विचार न करता प्रत्येकाचं काम त्या ठिकाणी तहसील कार्यालय असो, पोलीस स्टेशन असो, MSCB असो, कुठलंही का पंचायत समिती असो, या सर्व कार्यालयामध्ये 24 तास अहोरात्र काम करून या तालुक्याची मी सेवा केलेली आहे. दोन वेळा विधानसभेला आमदार गणपतराव देशमुख साहेबांसमोर उभा राहिलो. 20,000पर्यंत मला मतं या तालुक्यातील जनतेनं दिलेली आहेत. हा इतिहास आहे. या तालुक्यामधून नव्हे तर महाराष्ट्रातून पहिल्यांदा जिल्हा परिषदचा बिनविरोध सदस्य होण्याचा बहुमान मला मिळाला, ते केवळ तुमच्या आशीर्वादामुळे. म्हणून या ठिकाणी काही आपल्याला कटकारस्थान करणाऱ्या मंडळींना वाटत असेल, आता श्रीकांत देशमुख घरात बसल्यावर आपल्याला रान मोकळं झालं असेल, परंतु या ठिकाणी माझे जे गावोगाव समर्थक आहेत, उद्या लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, प्रत्येक गावचे प्रत्येक पक्षाचे नेते येऊन जाणार, माझी लोक कुणाच्या तोंडाकडे बघणार? त्या ठिकाणी समर्थकांना धीर दिला पाहिजे, आधार दिला पाहिजे. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, तुमची जी काही काम आहेत करायला मी समर्थ आहे. तुम्हाला कुणाच्याही दारापुढे उभा राहून देणार नाही. म्हणून आज या ठिकाणी संवाद दौरा मी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. राजकीय दौऱ्यासाठी, लोकसभेच्या प्रचारासाठी परत या गावामध्ये तुमच्या समोर मी येणार आहे, परंतु आज या ठिकाणी संवाद दौरा आहे. माझे जे काही समर्थक आहेत त्यांना एकत्रित करावं, त्यांच्याशी संवाद साधावा, त्यांचं मनोगत ऐकून घ्यावं, त्यांच्या समस्या ऐकून घ्याव्या, या दृष्टिकोनातून आज मी कमलापूर गावामध्ये आलेलो आहे. म्हणून या ठिकाणी मला या गावाचा नेहमी अभिमान वाटतो की तुम्हाला माहिती आहे की जवळा जिल्हा परिषद गटामध्ये बिनविरोध आल्यानंतर 5 वर्ष इतकं काम केलं की जिल्हा हादरून सोडला होता. 9-9 तास जीबी एकट्यानं मी चालवली होती. परंतु परत दुसऱ्या टर्मला मी उभा राहिलो की तुमच्या गटामध्ये उभा राहिलो. हे शेवटचं गाव आहे की घेरडी गटामध्ये उभा राहिलो आणि घेरडी गटामधलं कमलापूर हे शेवटचं गाव आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये काय परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेला की श्रीकांत देशमुख जर या ठिकाणी परत घेरडी जिल्हा परिषद गटामधून जवळात येऊन घेरडी जर निवडून आला तर हा विधानसभेला कुणालाच या ठिकाणी सोडणार नाही. म्हणून या तालुक्यातले शहाजीराव गणपतराव कैलासवासी गणपतराव देशमुख साहेब, शहाजीराव आणि दीपकराव ही तिघही नेते मंडळी माझ्या विरोधात एकत्र आली.
माऊतकरांनी त्यांच्या भावजाईला ती एक जागा घेतली, जवळेकरांनी त्याच्या बहिणीला एक जागा घेतली आणि माझ्या विरोधात गणपतराव देशमुखांचा अशोक शिंदे नावाचा उमेदवार या ठिकाणी उभा केला. त्यावेळेला सुद्धा मित्रांनो, 25 गावामध्ये मी एकटा असा लढत होतो. घेरडीपासून वाकी असू द्या, वाणी चिंचाळा असू द्या, आलेगाव असू द्या, मेडसंगी असू द्या, बुर्लेवाडी असू द्या, राजापूर असू द्या, कडलास असू द्या, या सगळ्या गावापर्यंत मी जवळजवळ 18,000 लीड होतो. परंतु दुर्दैव माझं असं, त्यावेळेला माझ्या या सर्व मंडळीच्या ओळखी नव्हत्या, त्यामुळं कमलापूर वासुद अकोलामध्ये स्थानिक उमेदवार असल्यामुळं याच गावचा एक पंचायत समिती सदस्य त्यांनी सांगितलं मला, मी दादा बिनविरोध निवडून येतोय, मी कशात प्रचारात भाग घेणार नाही, मी विठ्ठलाचा भक्त आहे, मला बिनविरोध निवडून येऊ द्या. मी मनाचा मोठेपणा केला आणि बिनविरोध दिला. ही माणसं माझ्या विरोधात गेली आणि या ठिकाणी प्रचार केला. त्यामुळं वासुद अकोला आणि कमलापूरमध्ये मी कमी पडलो आणि अवघ्या 1300 मतांना माझा पराभव झाला. हा इतिहास आहे. परंतु मतमोजणीच्या हॉलमधनं उतरताना मी निर्णय घेतला, या तालुक्याचा आमदार नाही झाला चालेल, परंतु कमलापूर गावचा या ठिकाणी सरपंच श्रीकांत दादाच्या विचाराचा केल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची प्रतिज्ञा केली. आणि नंतर योगायोगानं ग्रामपंचायती लागल्या. या गावात माझा आमचे आनंदराव तंडे असतील, सतीश पांढरे असतील, रमू अप्पा असतील, ही सगळी पोरं माझ्याजवळ मंगेश आदले सगळी एकत्रित आली. या ठिकाणी पॅनल उभा केला, मंगेशच्या आईला आम्ही सरपंच केला, आनंदरावला डेप्युटी केला आणि सगळी पप्पू आईवळे ही सगळी गँग एकत्र आल्यामुळं त्या ठिकाणी पॅनल आणि या ठिकाणी ग्रामपंचायत आम्ही ताब्यात घेतली आणि कामं सुद्धा विकास कामं चांगल्या प्रमाणात करण्याचा प्रयत्न केला. म्हणून ज्या ज्या वेळेला आम्ही एखादं आव्हान देतो त्यावेळेला ते पेलल्याशिवाय सोडत नाही असं या ठिकाणी सांगायचा अर्थ आहे. म्हणून या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे, या तालुक्याचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या ठिकाणी अनेक लोकांची या ठिकाणी हेळसांड व्हायला लागलेली आहे. दादा, तुम्ही या ठिकाणी आम्हाला आधार धीर दिला पाहिजे, आमचं काम केलं पाहिजे, ही भावना या तालुक्यातल्या लोकांची होती. म्हणून या ठिकाणी या सगळ्या मित्रमंडळांनी सांगितलं, तालुक्याचा तुम्ही या ठिकाणी धावता दौरा घेताय, कॉर्नर सभा घेताय, तर कमलापूर मधून तुम्ही सुरुवात करा. म्हणून आज या ठिकाणी माझ्यावर प्रेम करणाऱ्या, माझ्या कुटुंबातल्या गाव असणाऱ्या या कमलापूरवर माझं प्रेम आहे, म्हणून या ठिकाणी मी पहिल्यांदा आज या ठिकाणी बजरंग बलीचा आशीर्वाद घेऊन तुमच्या समोर या ठिकाणी कॉर्नर सभेसाठी उभा आहे. म्हणून या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे की भविष्याच्या काळामध्ये कुठलीही अडचण असू द्या, या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक माझ्या समर्थकाला कुठल्याही केसाला धक्का लागू देणार नाही, कुठल्याही कामासाठी कोणाच्याही दारात बलुतदारासारखं बसू देणार नाही. या ठिकाणी अहोरात्र तुमच्यासाठी.
कामं करण्यासाठी माझ्या घराची दारं तुमच्यासाठी खुली आहे. म्हणून या ठिकाणी भविष्याच्या काळामध्ये कशाचीही कामं असू द्या, आपण या ठिकाणी निर्धास्तपणे बिनधास्तपणे मला माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगा, या ठिकाणी निश्चितपणानं आपण या तालुक्यामध्ये न्याय देण्याचं काम करू. राजकीय दौरा आपला यानंतर होणार आहे, आपण त्या प्रचारासाठी येणारच आहे, परंतु या ठिकाणी आपल्या समर्थकामध्ये जावं, त्यांच्याशी संवाद साधावा, त्यांच्या अडीअडचणी जाणून घ्याव्या, या उद्देशानं आज या ठिकाणी मी तालुक्यामध्ये गावभेट दौरा या ठिकाणी ठेवलेला आहे. या ठिकाणी शेताभातातली कामं असताना सुद्धा या ठिकाणी जर्सी गायचं प्रमाण या गावामध्ये जास्त असताना सुद्धा आज श्रीकांत दादा येणार आहे म्हणून तुम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, माझ्यावर प्रेम व्यक्त केला, त्याबद्दल तुमचं उपकार आयुष्यभर मी विसरणार नाही. असंच फक्त प्रेम राहू द्या. निश्चितपणाने या तालुक्याला सुतासारखं सरळ करून या तालुक्यात प्रत्येक माझ्या तरुणाला, प्रत्येक शेतकऱ्याला, माझ्या प्रत्येक गोरगरिबाला न्याय दिल्याशिवाय या भविष्याच्या काळामध्ये राहणार नाही. एवढंच या निमित्तानं सांगतो. भविष्याच्या काळामध्ये आपल्याला लोकसभेच्या निमित्तानं सुद्धा निर्णय घ्यायचे आहेत. आपण या ठिकाणी चांगले उमेदवार निवडून द्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की आता कोणी या ठिकाणी येणार आहे, काही सांगणार आहे. या ठिकाणी नारळाच्या जोशासारखी, तुळजापूरच्या भोप्यासारखी चिंधीचा बुक्का लावून झोळ्या भरणारी मंडळी तुमच्या समोर येतील. या लोकांनी आपल्या तालुक्यावर अन्याय केलाय, त्या लोकांना आपण या तालुक्यात थारा द्यायचा का नाही हे सुद्धा विचार करण्याची वेळ तुमच्या आमच्यावर आलेली आहे. आणि हे कोणीतरी सांगणारं पुढं झालं पाहिजे. म्हणून या ठिकाणी आज या तालुक्यामध्ये कमलापूर पासून मी या दौरा चालू केलेला आहे. या ठिकाणी ज्या ज्या काही समर्थकांच्या अडीअडचणी असतील त्या निश्चितपणानं सोडवल्या जातील. आपण एक घरातला भाऊ म्हणून, घरातला मुलगा म्हणून, घरातला घटक म्हणून माझ्यावर प्रेम करतात, अशाच पद्धतीचं प्रेम भविष्याच्या काळामध्ये राहू द्या. पप्पू आयवळे रात्री पुण्यामध्ये होते, त्यांनी मला सांगितलं रातोरात दादा मी तुमच्या कार्यक्रमाला येणार.
सांग की मग त्यांना. मग तुझं काम होतं नाही मी येईल नाही
अशी जीवापाड प्रेम करणारी माणसं फार दुर्मिळ आहेत. मी त्यांना सुद्धा सांगतो, तुम्हाला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही.
एवढं भाषण करायला म्हणलं तर जाऊन सांग की मग.
किती अशी लोक तुमच्यावर अन्याय करू द्या, किती काय करू द्या, तुमच्या पाठीशी मीच नाही तर संपूर्ण गाव आणि तालुका आहे.
असली म्हणजे आमची करायचं कामाची एवढं भाषण सांगायचं
म्हणून भविष्याच्या काळामध्ये या गावात काही घडलेल्या भ्रष्टाचाराच्या घटनेच्या निमित्तानं या तरुण मंडळांनी परवा आंदोलन केलं, त्याच्या चौकशा सुरू आहेत.
करते नाही रे, लगेच फोन मारते
या ठिकाणी गावचा विकास करत असताना गावामध्ये निरपेक्ष वृत्तीनं आणि या ठिकाणी चांगला विकास झाला पाहिजे ही भावना ठेवली पाहिजे, ही माझी सर्वांना विनंती आहे.
जा या थांब तिथं, लगेच फोन लागायचं जा मारतात
आणि गाव एकोप्यानं चाललं पाहिजे ही माझी विनंती आहे. परंतु या ठिकाणी कामं न करता बिलं काढणं, या ठिकाणी गोरगरिबाच्या विकास कामाचा पैसा स्वतःच्या खिशात घालणं, असे अतिशय गैरकारभार या गावामध्ये चालायला लागलेले तुम्हाला मला डोळ्याला पावत नव्हतं.
त्या पुरता आपण आहे या काय भेट काय
म्हणून लेकरा बाळासाहेब त्या ठिकाणी आंदोलन केलं, त्याची सुद्धा चौकशी चालू आहे. भविष्याच्या काळामध्ये प्रत्येकाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी आपण करणार आहोत.
सांग सांग म्हणतो भाषण तर भाषण.
म्हणून या ठिकाणी आल्यानंतर मोठ्या ताकदीनं तुम्ही माझं या ठिकाणी स्वागत केलं, माझ्यामध्ये एक उर्मी आणली आणि या ठिकाणी काम करण्यासाठी जिद्द निर्माण केली, त्याबद्दल या सगळ्या आनंदराव तंडेपासून, आमच्या सतीशपासून, रघुअप्पापासून, मंगेश आसंगेपासून, पप्पू आयवळेपासून ही जी काही सर्व मित्रमंडळ आहे त्यांना मी आयुष्यभर कधी भावासारखी सावलीसारखा यांच्या पाठीशी राहणार आहे. भविष्याच्या काळामध्ये कुणालाही या ठिकाणी अडचण येऊ देणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपल्या काही अडचणी असतील तर मला सांगा, मी या ठिकाणी उपस्थित आहे. निश्चितपणानं सगळी कामं तुमची मी केल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी या आजपासून या तालुक्यामध्ये सातत्य माझं नेहमी असणार आहे. गेल्या 4 महिन्यापासून मी सगळ्यांची कामं करतोय, परंतु गावभेट दौरा द्या अशा पद्धतीचा सगळ्या समर्थकांचा या ठिकाणी रेटा होता, म्हणून या ठिकाणी आज तुमच्या समोर आलेलो आहे. या ठिकाणी बरेच लोक येतील, काय सांगतील आपल्या समर्थकांनी कुणाच्या तोंडाकडे.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.